सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला विषय आहे रुग्णालयांना बदनाम करण्याचे षडयंत्र. रुग्णालयाचा आदर करणं हा आपलं दायित्व आहे. मित्र, आजच्या डिजिटल युगामध्ये वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत बातम्या सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ह्या खूप वेगाने प्रकाशित होतात. कोणती बातमी प्रकाशित झालेली आहे, त्या कोणत्या मुद्द्यावर आहे, हे आपण बघतच नाही आणि यामुळे आपण डॉक्टरांना केवळ बदनाम करायचं या हेतूने जर आपण एखादी बातमी प्रकाशित करत आहोत तर हे पण चुकीचं आहे. हो मित्रांनो, डॉक्टरांकडे चुका होत असतात, डॉक्टरकडे चुका झालेल्या आहे आणि त्या त्यांनी सुधारायला पाहिजे. पण त्याकरता त्याची शहानिशा करणं, त्याचबरोबर त्या प्रकरणाची तळागाळापर्यंत जाऊन त्याची संपूर्ण माहिती तज्ज्ञांशी संपूर्ण चर्चा करून त्या विषयावर जर आपण बोललो तर निश्चितच त्या प्रकरणाला आपण वाचा फोडल्या जाते. पण आज जे आहे का एक ठराविक डॉक्टरांना टार्गेट करून केवळ रुग्णालयाच्या किंवा वैद्यकीय क्षेत्राच्या आडमध्ये डॉक्टरांना बदनाम करण्याचे षडयंत्र चालू आहे, हे खूप चुकीचं आहे. बदनामीची घटना जर होत असेल, डॉक्टरची बदनामीची घटना जर होत असेल, त्यामुळे डॉक्टरांचाच नव्हे तर रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांचा पण खूप मोठा नुकसान होत आहे. कारण रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना वेळेवर उपचार मिळत नाही आणि डॉक्टरांच्या बदनामीमुळे डॉक्टर आणि कर्मचारी हे मानसिक तणावामध्ये जगताना दिसत आहे. त्याचबरोबर जर डॉक्टरांना सामाजिक दायित्व ठेवून पुढे जर रुग्णाच्या नातेवाईकांना सहकार्य करायचं असेल तर तो पुढे धजावत नाही. तर अशा बातम्या आणि असे प्रकरण जे दिवसेंदिवस वाढत आहे, यावर कुठेतरी आपल्याला रोकथाम करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही काही तज्ज्ञ डॉक्टरांना पण चर्चा केलेली आहे. त्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आम्ही काही काही प्रकरण जे मीडियामध्ये, डिजिटल मार्केटमध्ये चालू आहे, त्यावर आम्ही चर्चा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार असं आलंय की कोणतेही प्रकरण हे तज्ज्ञाशी चर्चा करायला पाहिजे, जे की नॉन मेडिकोज यांच्याशी चर्चा करून त्यांचं माहिती मिळत नसते. जर तुम्हाला एखाद्या बाळाच्या उपचारामध्ये काही अडचण असेल तर बाळरोग तज्ज्ञाशी चर्चा करावी. गायनिकच्या उपचारामध्ये काही तुम्हाला हे झालं असेल तर ते गायनिक डॉक्टरांशी चर्चा करायला पाहिजे. हार्टचं काहीतरी प्रॉब्लेम असेल तर हार्टच्या डॉक्टरांशी संपर्क करायला पाहिजे. जर एखाद्या डायग्नोसिस सेंटरबद्दल जर तुम्हाला तक्रार असेल तर त्या डायग्नोसिस सेंटरच्या संचालकाशी, त्याचबरोबर दुसऱ्या डायग्नोसिस सेंटरशी या रिपोर्टबद्दल किंवा जे तुम्हाला मनामध्ये शंका आहे त्याची शहानिशा करणं खूपच गरजेचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्याला जे मन समाधान होईल की आपलं उपचार असो किंवा रुग्णावर जे डायग्नोसिस जे रिपोर्ट आलेले आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. असंच एक प्रकार काही दिवसापूर्वी औरंगाबाद शहरामध्ये खूप मोठं घडलं होतं. ते पण प्रकरण असंच होतं, केवळ डॉक्टरांना बदनामी करण्यासाठी नव्हतं, ते तर वस्तुस्थिती होते. तर ते प्रकरणामध्ये एका रुग्णाला जर काही शंका आली, त्यांना एका पॅथॉलॉजी लॅबमध्ये रिपोर्ट केला, त्या पॅथॉलॉजी लॅबने त्यांना रिपोर्ट दिलेला, ते पॉझिटिव्ह आलेला आहे. तर तो पॉझिटिव्ह आला तर त्याला एक धक्काच बसला. हो, हे खूप म्हणजे महत्वाचा विषय आहे, धक्काच बसणार मित्रांनो. त्या ठिकाणी मी पण असला तर मला पण धक्काच बसेल की एखादा आजार मला जडला आहे, पण त्या आजाराची रिपोर्टवर मी माझं मन समाधान करण्यासाठी दुसऱ्या तज्ज्ञाशी चर्चा करावी किंवा आणखीन दुसऱ्या लॅबमध्ये मी रिपोर्ट करायला पाहिजे. असंच त्या रुग्णांनी 4 वेळेस रिपोर्ट केलं आणि त्यांना जेव्हा समाधान झालं का नाही मला हा रोग नाहीये, तर त्यांनी त्या डायग्नोस्टिक सेंटर, त्या पॅथॉलॉजीवर कारवाई केली आणि कंझ्युमर कोर्टमध्ये त्यांनी त्याचा न्याय मागितला. हे खूप नियमाने आणि रीतसीर आहे. पण आज घडीला जे डायग्नोस्टिक सेंटर असो किंवा ऑर्थोपेडिक सर्जन असो किंवा कोणतेही रुग्णालय असो, रुग्णालयाची बदनामी करणं, त्यामुळे रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक आणि डॉक्टर यांच्यामध्ये जे दुवा आहे हा खूप मोठा वाढत चाललेला आहे. याला आपण कुठेतरी रोकथाम करणं आवश्यक आहे. तक्रारी असतात, डॉक्टर पण आहे, काही डॉक्टर असे आहे का रुग्णाच्या नातेवाईकांना व्यवस्थित वागणूक देत नाहीये, व्यवस्थित बोलत नाहीये, हे पण चुकीचं आहे. कारण रुग्णाचे किंवा नातेवाईकाचा पूर्ण विश्वास डॉक्टरवर असतो. जर डॉक्टरांनी व्यवस्थित समजून त्यांचं काउन्सिलिंग केलं, व्यवस्थित आजाराबद्दल सांगितले, उपचाराबद्दल सांगितलं किंवा येणाऱ्या खर्चाबद्दल सांगितलं, कोणती शस्त्रक्रिया ते करणार आहे त्याबद्दल व्यवस्थित सांगितलं, तर नक्कीच रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईकांना समाधान होतं. पण काही डॉक्टरांच्या अरमुठ्ठ भाषेमुळे, जी भाषा वापरतात किंवा काही लोकांची तसं बोलण्याची पद्धत असते, पण ते रुग्णांना कळत नाही, तर त्यांची पद्धत त्यांच्या ठिकाणी त्यांनी आपल्या स्वतःवर थोडे चेंजेस करावे, रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना आपुलकीने वागावे. म्हणजे आता दिवसेंदिवस हे वैद्यकीय क्षेत्राचे जे डिजिटल मीडियामध्ये जे व्हायरल होत आहे, याच्यात काय असतं, माझ्याकडे एखादा व्हिडिओ आला की मी बघतो आणि इमिजिएट फॉरवर्ड करतो. आपल्याकडे खूप मोठे ग्रुप बनलेले आहेत, आपण ग्रुप वाईज ग्रुप वाईज वाढत जातोय. परंतु मित्रांनो, यामुळे कदाचित मी असं म्हणत नाही डॉक्टरचं, कोणत्याही डॉक्टरचं मी बाजू घेत नाहीये, परंतु डॉक्टर हे आपले जीव वाचवण्यासाठी आपल्याला देवानी त्यांना तयार केलेलं आहे. हो मित्रांनो, आपण कोविडमध्ये पण बघितलेलं आहे, त्यांनी स्वतःच्या परिवाराची स्वतःची पर्वा न करता आपल्या रुग्णासाठी किती धावून ते कार्य करतात. 24 तास त्यांनी काम केलेलं आहे. मग ते शासकीय असो की खाजगी असो, कोणत्याही डॉक्टरांनी आपली स्वतःची पर्वा न करता, आपल्या परिवाराची पर्वा न करता आपल्या रुग्णालयावर उपचार, आपल्या रुग्णावर उपचार केलेले आहे. त्यामध्ये मी पण माझ्या रुग्णावर मी बघितलेलं आहे, कारण डॉक्टर हे शेवटपर्यंत रुग्णाच्या जीवाशी वाचवण्याचा प्रयत्न करतात. खर्च हा दुसरा भाग आहे. खर्च हा कोणत्या रुग्णालयात जास्त असतो, कोणत्या रुग्णालयात कमी असतो, तो भाग वेगळा आहे. कारण त्यांच्या ॲटमॉस्फिअर, त्यांचे सुविधा, त्यावर त्यांचा खर्च नियम ठरवलेला असतो. आणि कोणत्याही रुग्णालयाचा खर्च असा म्हणजे दर्शनी भागावर लावावे असं काही निकष नाही. असो, हा खूप मोठा विषय आहे, आपण याच्यावर पूर्ण बोलूया. मला एकच सांगायचं आहे, कोणत्याही डिजिटल मीडियाला किंवा कोणत्याही पत्रकारांना मला दुखवायचं नाहीये. मला एकच सांगायचं आहे, कोणत्याही प्रकरण असो, माझ्याकडे पण काही प्रकरण येतात, त्या प्रकरणावर मी पण वाचा फोडण्याचा प्रयत्न करतो, पण काही ठिकाणी माझ्याकडे जर चुका झाली तर मी त्याला समर्थन त्याला स्वतःहून सांगतो, मग ही माझी चूक नाहीये, पण तरी पण या चुकाला चूक जे दाखवण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे, तुम्ही त्याला पूर्णपणे व्यवस्थित समजून न सांगल्यामुळे हे प्रकरण घडत आहे.
तर सर्व तज्ज्ञ डॉक्टरांना पण माझं एकच नम्र विनंती आहे की त्यांनी पण कोणताही पत्रकार असो, कोणता कोणता रुग्ण असो, रुग्णाचे नातेवाईक असो, यांना चांगली वागणूक देणं गरजेचं आहे. चांगली वागणूक म्हणजे त्याचा वेगळा प्रकार घेऊ नये. चांगली वागणूक म्हणजे त्यांना काय हवं आहे त्यांचं म्हणणं ऐकून घेणं आवश्यक आहे. पत्रकाराचे असो किंवा रुग्ण असो किंवा रुग्णाचे नातेवाईक असो, यांचं जर म्हणणं आपण व्यवस्थित ऐकून घेतलं आणि त्यावर त्यांना व्यवस्थित काउन्सिलिंग केलं, व्यवस्थित समजून सांगितलं, तर नक्कीच त्याच्या मनामधला पण जो हे असतं, म्हणजे मनामध्ये जे शंका असते, त्यावर त्याला निराशन त्याचं उत्तर मिळतं आणि तो पण आपली बाजू व्यवस्थित करून पुढे चालण्याचा प्रयत्न करतो. यावरच आरोग्य जागृतीने नेहमी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे की डॉक्टर आणि रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक यांच्यातला जो दुरावा वाढत आहे हे कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण यासाठी काही डॉक्टर पण जबाबदार आहे. याला सर्व स्तरावर सर्वांनी आपापल्या परीने या प्रकरणाला कुठेतरी रोकथाम करणं गरजेचं आहे. रुग्णालय व डॉक्टरवर बेपर्वाईचे आरोप लावण्यापूर्वी त्या प्रकरणाची स्वतःहून दुसऱ्या तज्ज्ञ डॉक्टरशी किंवा दुसऱ्या सामाजिक कार्यकर्त्याशी किंवा पत्रकाराशी चर्चा करून व्यवस्थित त्या प्रकरणावर बोलणं आवश्यक आहे. त्यामुळे काय होणार आहे, यामुळे आपण जो डॉक्टरवर असो किंवा रुग्णालयावर असो आरोप जो करत आहे त्या आरोपावर काहीतरी तथ्य आपल्याला मिळेल. यामुळे काय होणार आहे की आपले रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक यांना उपचारादरम्यान काही अडथळा येणार नाही. कारण कोणत्याही डॉक्टरवर जर आरोप झाले तर तो सर्वप्रथम आपली जमेची बाजू बाजू म्हणून जसं सावधानता मनामध्ये पहिलेच येऊन जाते. ही सावधानता आल्यामुळे आपल्या सर्वांनाच रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाला त्रासदायक ठरू शकतो. कारण जर त्याला एखादी वस्तू रुग्णाच्या याच्यामध्ये काही अडथळा जाणवला किंवा उपचारासंदर्भात काही शंका आली तर तो इमिजिएट तुम्हाला राईट करून डॉक्टर तुम्हाला तपासणी करता पाठवून देणार. त्यावेळेस भुर्दड कोणा बसणार आहे? आपण आणि आपल्या नातेवाईकालाच बसणार आहे. त्याचं कारण असं म्हणायचं आहे की जर त्याला जर कळत आहे ते डॉक्टर आहे, त्यांनी 30 ते 35 वर्ष जी सेवा दिलेली आहे, काही डॉक्टरांनी आपलं पूर्ण आयुष्य जवळपास घालवले आहे, तर त्यांना बघताच दिसून त्यांचे सिमटम्स कळून येते, त्यावर ते उपचार करू शकतात. परंतु असे जर प्रकरण होत असेल तर ते आपल्या अंग झटकून पूर्ण पहिले टेस्टसाठी तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये खर्च करावा लागेल.
हा पण खूप मोठा विषय आहे, त्यावर पण आपण व्यवस्थित बोलूया. परंतु कोणत्याही डॉक्टरवर किंवा रुग्णालयावर बेपर्वाईचे आरोप लावण्याआधी ते आपण स्वतःहून जाणून घेणे ही आपली स्वतःची जबाबदारी. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
AJ news को सब्सक्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं।